प्रॉब्लेम हेलिकॉप्टरचा होईल.
आपले आमदार निलेश राणे यांच्या संदर्भात राज्यात पहिला गुन्हा झालाय आणि त्यांनी वस्तुस्थिती दाखवली. त्यांच्या पाठीशी शिवसेनेचं कोणीच काय उत्तर.
अरे असं कसं कोणीच नाही, उदय सामंत स्वतः भेटून आले, आमचे केसरकर गेले आणि शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. त्या निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार आहेत. आमदार झाल्यापासून त्या मतदारसंघातल्या विकास कामांसाठी त्यांनी प्रचंड काम केलंय. त्यामुळे जी काय वस्तुस्थिती काय आता घडलेली आहे, मी आज जाणार आहे त्यांच्याकडे, मी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्याच्यावर मी बोलतो.
सर, त्यांना आपल्याला वाटतंय की त्यांच्यावर अन्याय झालाय?
त्यामुळे आता हे बघा, आता मी त्यांच्याशी भेटल्यानंतर वस्तुस्थिती काय, काय घटनाक्रम आहे ते सगळं मी माहिती घेतो. आणि निलेश राणे आमदार म्हणून जे त्यांच्या मतदारसंघात लोकांसाठी काम करतात हे तर सर्वश्रुत आहे आणि विकासासाठी त्यांनी एवढं प्रचंड त्या ठिकाणी काम केलंय की उपमुख्यमंत्री म्हणून मी आणि पक्ष त्यांच्या पाठीशी आहे.
पण निलेश राणेने केलेलं योग्य की अयोग्य सर?
ते मी भेटल्यावर बोलू.
Sir, thank you.